बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना जानी.
आणि या स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, पण एकही विद्यार्थी हिच्यामध्ये जिंकू शकला नाही, कारण खड्डे जितके मोठमोठे आहे की इथे एकही विद्यार्थ्यांनी प्रयत्न करून सुद्धा विद्यार्थी जिंकू शकला नाही. काही लाभार्थी नगरसेवक जे आमदार साहेबांना विकास पुरुष म्हणून संबोधतात, तर आम्ही आमदार साहेबांना सुद्धा विनंती करतो की आपल्या नावाप्रमाणे विकास पुरुषाप्रमाणे भुसावळ शहराचा सुद्धा विकास त्यांनी करावा.
जय भवानी, जय भवानी. हे नगरपालिकाचं करायचं काय? नगरपालिकाचं करायचं काय?
आज आम्ही जी स्पर्धा ठेवलेली होती, लांब उडी स्पर्धा, या स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. परंतु काल जे आम्ही ठिकाण ठरवलेलं होतं सरदार वल्लभभाई पटेल पुतळ्याजवळ जो खड्डा, तो नगरपालिकेने तत्परता दाखवून तो खड्डा बुजवण्यात आलेला आहे. परंतु भुसावळ शहरामध्ये असे अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहे की ते आजही तिथे मोठमोठे ऍक्सिडेंट होत आहे, लहान मुलं विद्यार्थी तिथे पडत आहे, कोणाचा हात कोणाचे पाय फ्रॅक्चर होत आहे. आमचं शासनाला किंवा नगरपालिकेला लक्ष वेधण्यासाठी हे लांब उडी स्पर्धा आम्ही ठेवलेली होती आणि या स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, पण एकही विद्यार्थी हिच्यामध्ये जिंकू शकला नाही, कारण खड्डे जितके मोठमोठे की इथे एकही विद्यार्थ्यांनी प्रयत्न करून सुद्धा विद्यार्थी जिंकू शकला नाही. त्यामुळे आम्ही हे जे बक्षिसाचे जे रक्कम आहे हे आम्ही नगरपालिका प्रशासनाला देणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत की भुसावळ शहरामध्ये जे खड्डे पडलेले ते तात्काळ त्यांनी दुरुस्त करण्यात यावे, किंवा आम्ही जर त्यांनी दुरुस्त नाही केली तर आम्ही शिवसेनेच्या वतीने यापुढे यापेक्षा मोठं आंदोलन छेडू आणि जे भुसावळ शहर आणि तालुक्याला जे काही लाभार्थी नगरसेवक जे आमदार साहेबांना विकास पुरुष म्हणून संबोधतात, तर आम्ही आमदार साहेबांना सुद्धा विनंती करतो की आपल्या नावाप्रमाणे विकास पुरुषाप्रमाणे भुसावळ शहराचा स्वतः विकास त्यांनी करावा. मी आमदार साहेबांना सुद्धा या माध्यमातून विनंती करतो.
हो, त्यांच्याकडनं म्हटलं जातंय की आता पाऊस थांब थांबल्यानंतर पूर्ण भुसावळ शहरातल्या कानाकोपऱ्यातील हे किंवा हे जे रस्ते असतील, मुख्य रस्ते, ते सुद्धा मुख्य अधिकारी बोललेले की पाण्या पाणी थांबल्यानंतर पाऊस गेल्यानंतर सुरू होणार आहे.
गेल्या ह्या विषयाला हे जे खड्डे पडून पडलेले आहे हे अनेक दिवसापासून जे खड्डे आहे आणि पाणी बंद होऊन जवळजवळ सात आठ दिवस झालेले आहे, तरी सुद्धा साधा मुरुम टाकण्याचा सुद्धा प्रयत्न या नगरपालिका प्रशासनाने केलेला नाही आहे. त्यामुळे यापुढे सुद्धा जर त्यांनी खड्ड्यावर मुरुम किंवा कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण नाही केलं तर आम्ही शिवसेनेच्या वतीने आंदोलन करतो.
हो, तुम्ही मान्य करतात का आमदार साहेबांना? ते म्हणतात की विकास पुरुष आहे. नक्की त्यांनी पाहिलं तर आपल्या मा मागे त्या ठिकाणी त्यांनी खूप चांगले असे रस्ते केलेले, आंबेडकरी किंवा गांधी पुतळा, विविध कानाकोपऱ्यात गल्लोगल्लीमध्ये सुद्धा कॉन्क्रीटीकरण झालेलं आहे. याबद्दल काय सांगाल?
काही जे नगरसेवक लाभार्थी नगरसेवक त्यांना विकास पुरुष म्हणतात, मला असं वाटतं की विकास पुरुष मी पण त्यांना म्हणेल, पण केव्हा जेव्हा सर्व भुसावळचे न रस्ते, नंतर पाण्याचा प्रॉब्लेम, नंतर बेरोजगारीचा विषय, गुन्हेगारी हे जेव्हा संपेल त्यावेळेस मी खरंच त्यांना विकास पुरुष मानेल. आज रोजी ते सर्व गोष्टींमध्ये अपयशी ठरलेले आहे, त्यामुळे आज त्यांना विकास पुरुष म्हणणं हे योग्य राहणार नाही.
सत्तावीस जुलै भव्य अभिष्ट चिंतन सोहळा. शांत, संयमी, संघर्षशील व्यक्तिमत्व, प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अरे तुझ्या सातशे पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय रोवून भगवा फडकवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे, हा विश्वास देणारे आमचे साहेब.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, भल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भल गाताना डोळ्यात
जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. त्या वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करीन, काय काय करायचं आता एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही. पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही, ही शपथ आणि वचन मी त्यांना देतो. नेहमी ते म्हणायचे की जोपर्यंत हा माझा कडवट निष्ठावंत शिवसैनिक माझा जिवंत आहे तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.